आ अग नच सुंदरी सुंदरी ग, नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा.
नच सुंदरी करी कोपा मजवरी धरी अनुकंपा.
नच सुंदरी आ नच सुंदरी नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा.
नच सुंदरी करी कोपा. नच सुंदरी करी कोपा मजवरी करी अनुकंपा.
नच सुंदरी नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा.
दरी ग मजवरी धरी अनुकंपा. म रागाने मजवरी का
रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने अग रागाने तव तनु
रागाने. आता कोण आलं या येलेला? कोण आपण?
नमस्कार, मी जयवंत.
जयवंत? कोण जयवंत?
मी तुमची वर्तमानपत्रातली जाहिरात वाचली होती. कोकणात भाड्याने राहण्यासाठी जागा उपलब्ध आहे. अहो, मी तुम्हाला फोन देखील केला होता आणि तुम्ही होकारसुद्धा कळवला होता.
छा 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 छा, म्हणजे जयवंत.
हां.
<laughs> तशी प्रत्यक्ष काय आपली भेट झाली नाही हो, म्हणून तुका मी ओळखलंय नाही. येवा येवा आत येवा येवा येवा.
बसा हैसर बसा, आरामात बसा. हा, आत्ता कसा? अ, बरा जयवन, तुमका व्यवहाराचा सगळा ठाऊक असा ना?
दर महिना तीन हजार रुपये आणि फक्त पंधरा.
पंधरा हजार रुपये डिपॉझिट कसा?
हो तेच ते. अ, एक मिनिट हा. नाना, हे घ्या पंधरा हजार रुपये.
अहो ठेवा हो, पैसे खै फलून चालल्यात, राहू द्या.
तसं नाही हो नाना, अहो कोकणात घर मिळणं आजकाल खूप कठीण झालंय. त्यात इतक्या स्वस्त दरात मिळालं म्हणून आलो बघा.
<laughs>
आणि तसंही मी इथे फक्त तीन महिन्यांसाठीच राहणार आहे.
तीन महिने?
अहो नाना, मी पत्रात तसं कळवलं होतं आणि माझ्या बँकची बदली इथे फक्त तीन महिन्यांसाठीच झाली आहे ना.
हो, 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 हो. चालताय, तीन तर तीन.
नाना, माझ्या राहण्याची जागा.
हे काय समोरचीच खोली?
नाना, तुम्ही इथे एकटेच राहता का हो?
<laughs> नाही, दोघ
दोघे?
म्हणजे मी <laughs> आणि हा वाडा कसा? <laughs>
नाना, हे बाकी चांगलं केलं हा.
काय
खोली एकदम टापटीप ठेवली आहे.
तुमका आवडला ना, मग बेस झाला.
आणि काय हो नाना, तुम्ही इथे राहण्यासाठी मला काही नियम आणि अटी सांगणार होतात.
काय
नाही म्हणजे तुम्ही पत्रात तसं नमूद केलं होतं की इथे आल्यावर सांगतो.
सांगतय? नियम क्रमांक एक, हैसर रवायचा कोणताच नियम नाही, पण अट मात्र असा.
अट कोणती?
अहो म्हणजे इथं बिंदास रवायचा हीच अट. पण जयवन, ती बाजूची खोली असा ना, तिचा चुकून वापर करायचा नाही, ती कायमची बंद असो.
नाना, ही खोली अशी बंद का असते हो?
हैसर नको, चला खोलीमध्ये चला चला, बसा बसा. जयवन, तुमचा भूताप्रेतांवर मृत्युंजय मंत्रावर विश्वास असात का नसात?
छे छे, अहो चांगला शिकलेला आहे मी, एज्युकेटेड पर्सन.
अहो असात का नसात तेवढा फक्त सांगा. माका काय, पण तुमच्या भल्यासाठीच सांगतय या. हैसर तो रवता.
कोण तो?
तोच तो. नाव, गाव, ठाव, ठिकाणा आमका पण माहीत नाही, पण आधीपासून तो हैरवता, गेले तीनशे वर्षाहून अधिक.
तीनशे वर्षाहून अधिक? अहो कसं शक्य आहे?
शक्य असा, कारण त्याच्याजवळ मृत्युंजय मंत्र असा, म्हणून तो अमर असा. वर्षाक दोन बली देऊन त्याचा अमरत्व वाढता. त्याने मृत्युंजय मंत्र काबीज केला म्हणून तो आज अमर असा. पण तो काही करू शकता, काही. म्हणून तंत्र मंत्र देव देवस्की करून आमच्या पूर्वजांनी ते का हैसर डांबून ठेवलेला असा.
नाना, तुम्ही हे सगळं मला आत्ता सांगताय? अहो आधी सांगायचं ना.
आधी सांगितलं असता तर तुमका रवायची सोय झाली असती ना, एवढी स्वस्त्यातली खोली तुमका रवाला मिळाली असती. पण तुम्ही घाबरू नका, ते काय हैसर डांबून ठेवलेला असा.
म्हणजे त्याच्यापासून मला काही धोका वगैरे नाही आहे ना?
अजाबात नाही. पण तुम्ही समजून चालाचा, या वाड्यात एक खोली आहे, दुसरी अस्तित्वात नाही.
बरं ठीक आहे.
पण तो हैसर असा, हैसर असा तो तो मृत्युंजय असा, मृत्युंजय असा तो, मृत्युंजय, मृत्युंजय असा तो.
हैसर तो रवता गेले तीनशे वर्षाहून आधी, कारण त्याच्याजवळ मृत्युंजय मंत्र असा म्हणून तो अमर असा. वर्षाक दोन बली देऊन त्याचा अमरत्व वाढता. त्याने मृत्युंजय मंत्र काबीज केला म्हणून तो आज अमर असा. म्हणून तंत्र मंत्र देव देवस्की करून आमच्या पूर्वजांनी ते का हैसर डांबून ठेवलेला असा. या वाड्यात एक खोली आहे, दुसरी अस्तित्वात नाही, पण तो हैसर असा. तो मृत्युंजय असा, मृत्युंजय असा, तो मृत्युंजय असा तो.
नक्की काय आहे या घरात? काहीतरी विचित्र वाटतं. नानांनी सांगितलेलं खरं तर नसेल ना? आणि हा दरवाजा, हे, हे धागे कोणी काढले?
जयवंत, जयवंत, जयवंत माका वाचवा, जयवंत, जयवंत माका वाचवा, जयवंत.
धागे?
या सैतानानं माझो माझो गलो धरलो असतो.
नाना, नाना आतमध्ये कसे गेले?
जयवंत वाचवा, वाचवा जयवंत.
नाना, काय करू?
ओ मी हैसर असा गो. येवा येवा. नाव काय असो गो तुझा?
मी मृण्मयी.
मृण्मयी. वा, छान नाव असो गो तुझा चेडवा, छान. तर आमचा ह्यो प्रशस्त वाडो.
Wow, it's beautiful.
थंय ईर असा, हैसर आंब्याच्या बागा असा, हैसर केलीच्या बागा असा.
काही वाकून काय बघतासा? चला.
हां. नाना, ॲक्च्युली मी इथे फक्त दोनच आठवडे राहीन. माझा इथला फोटोग्राफी प्रोजेक्ट कंप्लीट झाला की मी जाईन.
का ही हरकत नाही. तुका जितका दिवस रवायचा ना तेव्हा रवा, आपलोच वाडो समजा गो.
नाना, तुमचा एक फोटो काढू?
माझो फोटो. <laughs> चेडवा काय करतोस गो?
काय नाही नाना, मी माझं डेली जर्नल लिहितीये.
असा असा. पण मला सांग, आमचा यो वाडो तुका आवडलो ना?
हो, खूप मस्त आहे. पण नाना, मला एक सांगा, त्या बाजूच्या खोलीत लाल पिवळे धागे का बांधलेत आणि ती बंद का आहे?
तो थंय रावता ना.
तो कोण?
आमका आपण काय नाव गाव ठाऊक नसा, पण गेली तीनशे वर्ष तो हय रावता. पण मृत्युंजय मंत्र असा त्याच्याजवळ, म्हणून तो मृत्युंजय.
मृत्युंजय.
वर्षाक दोन बली दिल्यावर त्याचा अमरत्व वाढतंय. म्हणून आमच्या लोकांनी देव देवस्की करून त्याका हैसर डांबून ठेवलाय. पण तो अमर असा, तो काहीही करू शकता, काहीही करू शकता. तो मृत्युंजय, मृत्युंजय असा तो, मृत्युंजय, मृत्युंजय असा तो. आता मी तीनशे एक वर्षाचा होणार, तीनशे एक वर्षाचा, तीनशे एक वर्षाचा.